हॅलो मैत्रिणींनो, कशा आहात सगळ्याजणी?
कुठे चाललोय आपण?
मस्तच असणार आहात. तर हा माझा तुम्ही पाहतच असाल ट्रॅव्हलिंग व्लॉग आहे.
तर आम्ही चाललोय पिकनिकला. वन नाईट स्टे पिकनिक आहे आमची. कामनला चाललोय आम्ही, वसई रोडला आहे. डुगू आणि मी चाललोय पिकनिकला. ए डुगू, इकडे बघ, इकडे बघ, इकडे बघ.
तर सकाळी साधारण साडेनऊच्या दरम्यान आम्ही निघालो. आम्ही मीरा रोडवरून निघालो. तिथून एकंदर एक तासाचा प्रवास आहे. कामणगाव तिथे आमचा स्टे आहे. फार्म हाऊसवर राहणार आहोत आम्ही. तर सगळ्यात पहिले तर आम्ही वाटेतच नाश्ता करणार आहोत. एक फेमस मिळ मिसळ मिळते, जोगेश्वरी मिसळ असं त्या हॉटेलचं नाव आहे. तर तिकडे खूप छान मिसळ मिळते. तर तिथे आम्ही नाश्ता करून मग पुढचा प्रवास करणार आहोत.
त्या गाडीवाल्यांना पाठी म्हणजे त्या पाठी एकदम पाठीच चालतात.
मी, माझी बहीण आणि माझी भाची असं आम्ही एकाच गाडीतून चाललेलो आहोत आणि माझे मिस्टर आणि माझा मुलगा दुसऱ्या गाडीतून येत आहेत. ते आमच्या पाठोपाठच आहेत. तर आमच्यासोबत तुम्ही बघतच असाल डुग्गूसुद्धा आहे. तर डुग्गूसुद्धा छान एन्जॉय करतोय. त्यालासुद्धा पिकनिकला जाण्याची इतकी उत्सुकता होती. छान ड्रेस घालून तयार झालाय बघा पिकनिकसाठी.
Duggi is so much excited. See.
असंच आहे, त्या पेट्रोल पंपच आहे ना बाजूला.
हो, कुठे चालला डुगू तू?
मला वाटतं तू टाकलंस तरी येईल.
डुगू कुठे चालला? डुगी फिरायला चालला तू?
राईटला घ्यायला लोक लेफ्टने.
फिरायला चालला? फिरायला.
लेफ्टनीच सगळे
हा उलटा काय?
खाली यायला जागा कुठे? घे लेफ्टला. परत चालू केलं. वरती गेलं ना का अजिबात जायला मिळत नाही. आम्ही कारण गेलो ना त्या दिवशी.
तर आता आम्ही नाश्ता करायला थांबलेलो आहोत. मी जे जोगेश्वरी मिसळ हॉटेल सांगितलं होतं ते हे आहे. तर इथे नाश्ता वगैरे करून आम्ही मग पुढच्या प्रवासाला निघू.
आलोय जेवायला, नाश्ता करायला आलोय.
नाही, मी मम्मी आणि मी
मिसळ पाव.
ऍक्च्युली ती भेळ एकदम अशी फोटोग्राफेबल आहे. भेळ आहे ती फोटोग्राफेबल.
आपल्याला
भेळ कोणाची भेळ?
आलोय भेळ खायला, मिसळ खायला, सॉरी.
मी आलो इकडे जोगेश्वरी मिसळ.
आणि ही आहे यम्मी अशी मटकी भेळ, खूपच हेल्दी अँड टेस्टी.
हम्म हम्म ठीक आहे ना. काय?
तर खूपच टेस्टी असा नाश्ता करून आम्ही आता पुढच्या प्रवासाला निघालो आहोत. ॲट लास्ट खड्ड्या खड्ड्यांचा प्रवास करून आता आम्ही फार्म हाऊसवर पोचलेलो आहोत. तुम्ही पाहू शकता, हा असा आमचा स्टे होता. छान निसर्गाच्या सानिध्यात हे फार्म हाऊस बांधलेलं आहे. अगदी हिरवगार, पावसामुळे तर अजूनच हिरवगार झालेलं आणि छान अशी मस्त मस्त झाडंही त्यांनी लावलेली आहेत.
तिथं झालं.
त्यामुळे मनाला गेल्या गेल्याच इतकं बरं वाटलं ना की काही विचारूच नका. पावसामुळे आधीच खूप छान झालेलं वातावरण आणि सगळीकडे हिरवगार नुसतं झालं होतं जातानासुद्धा रोडला. आणि हे जे जे ठिकाण आहे ना ते एकदमच निसर्गाच्या सानिध्यात आहे. अगदी डोंगर, शेती, नद्या, स्वच्छ पाण्याने खळखळून वाहणारे ओहोळ आणि दूर डोंगरांवरून मस्त खळखळून वाहणारे असे धबधबे, हे सगळं बघत बघतच आम्ही इथपर्यंत पोहोचलो होतो. तर पहिले तर आम्ही आमच्या फार्म हाऊसच्या आजूबाजूचा परिसर बघून घेतोय. स्विमिंग पूल होता पण पावसामुळे तो खूपच खराब झालेला आहे. तसंही आम्हाला स्विमिंग पूलमध्ये काही इंटरेस्ट नव्हता, कारण का जवळच एक नदी वगैरे आहे, भरपूर मोठी नदी आहे, तर तिकडे आम्ही जाणार होतो पाण्याची मजा घेण्यासाठी. फार्म हाऊसच्या आजूबाजूचा परिसर बघता बघताच जेवणाची वेळ झाली होती. तर असं आम्हाला मस्त गरमागरम असं जेवण वाढलेलं आहे. त्या फार्म हाऊसमध्ये दोन माणसं होती कामाला, तर एक जेवण आणि एक एक माणूस जेवण करायचा आणि एक साफसफाई वगैरे. तर खूप छान टेस्टी असं जेवण केलं होतं.
छान आहे ना? आवडलं जेवण? छान आहे.
चिकन केलेलं, चिकन सुक्का आणि चिकन ग्रेव्ही, आणि मस्त गरमागरम चपात्या करून आम्हाला ते वाढत होते.
ताट वाढून घेतलेलं आहे, जेवायचं आहे. डुगू आमचा वाट बघतोय जेवणाची. हा डुगू, डुगू चिकन चिकन.
तर दोन दिवस आम्ही इथे स्टे करणार होतो. अगदी छान मस्त आराम करण्यासाठी आलो होतो आम्ही इथे निसर्गाच्या सानिध्यात. रोजची दगदग, रोजची तीच तीच कामं आणि ते स्वतःच्या हातचं रोजचं तेच तेच जेवण, या सगळ्याचा अगदी कंटाळा आला होता. म्हणूनच आम्ही या स्टेला आलो होतो. इथे मस्त आयतं खाल्लं, मस्त आराम केला आणि भरपूर साऱ्या गप्पा मारल्या.
आमचा संध्याकाळचा नाश्ता आलेला आहे, मिनी वडा.
हे दुपारचंच आहे, संध्याकाळचं.
साक्षी मम्मी,
हा.
चला नाश्ता करा सगळ्यांनी.
हो, ओके ओके. जा तू.
हम्म. वा मस्त गरम आहे.
थंड पाणी नको हं. मला साधं पाणी द्या असेल. छोटू.
या दादांनी बनवलेले आहेत वडे. <laughs> छान बनवले हा दादा. लाजले ते.
नाही,
बघितलं का कोंबडीने तिला परत मारलं.
या वडे खायला.
पिल्लू आहे ना, मग ते मारणार.
हा, कोंबडीने मारलं. या इकडे बसा तुम्ही. बाळू कुठे? बाळू आहे, ते बाळूला भेटून गेलंय, पण ते एवढं काय
तर दुपारी आम्ही छानशी अशी एक झोप काढली होती आणि संध्याकाळी उठल्यावर असा मस्त गरमागरम वड्यांचा नाश्ता झाला आणि मग आम्ही परत फिरायला बाहेर पडलो.
मस्त गरमागरम वडे. ही बघा लिली किती सुंदर आली आहे. ही बघा, छान आहे ना, क्यूट आहे.
ही पण मस्त आहे.
इथं बघा किती सुंदर. हो, जास्वंद. ही कुठली आहे ह्याचं नाव मला माहिती नाही. छान मस्त सीनरी आहे.
पण मस्त आहे.
हो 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 असा
घे जा.
ही जास्वंद किती सुंदर आहे. वाव, मस्तच आहे.
आणि हे हे पण घे जा.
ही बघ गोकर्णीची फुलं पण किती सुंदर आहे. मस्त आली तिकडे. आभाळ बघा किती छान आलं, मस्त कलर आला. अशा ह्या रम्य संध्याकाळी आम्ही नदीवर चाललो आहोत. पाहू शकता किती छान सीनरी आहे. गार हिरवंगार मस्त वाटतं एकदम.
डोंगर बघ.
डोंगर दाखवते मी तुम्हाला समोर मस्त. हो हो हो, what a scenery.
जास्त लांब नाही ना?
पाच मिनिट.
सगळंच करा.
लाईफ मदली.
ह्या अशा मस्त पाय रोडवरून आम्ही चाललो फिरायला. आणि माझ्यासोबत कोण आहे? डुगू, डुगू,
डुगू मागे बघ. ए डुगू,
डुगू, अरे बघ तरी. बापरे, ते आमच्यापेक्षा जास्त त्यालाच हे झालंय, कधी नदीवर जातोय
माहिती पण नाहीये त्याला की कुठे जायचंय, पण तरी जायचंय.
कुठे. चला, सुंदर वातावरण आहे, छान थंडगार वारं सुटलंय, खूप छान वाटतंय, मस्त वाटतंय ॲक्च्युली. हिरवगार पाऊस आत्ताच पडून गेलाय, मस्तपैकी थंडगार हवा सुटली आहे, खूप छान वाटतंय. असे आम्ही सगळे चाललोय.
गेम खेळताना हाय
<laughs> अशी आमची गँग चालली आता फिरायला नदीवर,
गँग लुटायला चालली.
निसर्ग लुटायला चाललोय.
अरे नदी,
आह!
अरे बाबा इथूनच पहिले सुरुवात. ई बेडूक आहे बेडूक. राजला पुढे बोलव,
पहा कशी निमुळती पायवाट आहे,
पुढे पण हा गरज लागणार
इथून जाणार होतो मी. दोन्ही साईडनी झाडं झुडपं आहेत.
तुला आता असंच घेऊन जायला लागलं.
ओके,
ते कुत्रे आहे, ते तिकडचे आहेत.
इथून जायचं आहे मला.
हा तेव्हा तेव्हा वय काय होतं?
हे इथे घसरड आहे, म्हणजे नीट चाला.
राज लक्ष द्या.
दगड आहे ना, त्यामुळे काय
हम्म, दगड आहेत ना, गुळगुळीत झालेत ते, पाणी जाऊन जाऊन.
मला लोकांचा आवाज ह्या साईडने आला, पण मी बोलली पाण्याचा आवाज येतोय.
पाण्याचा आवाज यायला लागलाय नदीच्या.
ए पाण्याचा आवाज येतोय.
छान वाटतं बघ, किती मस्त निसर्ग आहे, किती सुंदर आहे.
हा रॅगनांसारखा नाहीये म्हणून. हे मगाशी
कुठल्याही बिल्डिंग्स नाहीत, गाड्यांची रहदारी नाही, चावचाव नाही, कुठले हॉर्नचे आवाज नाही.
खूप छान सुंदर. चारही बाजूला अगदीच सुंदर,
शांत निवांत आणि मस्त पक्ष्यांचा किलबिलाट ऐकायला येतोय.
मारू मारू
पाणी, डोंगर, नद्या, हिरवगार पसरलेलं असं हे अंथरूण पाहून खूप बरं वाटत होतं.
चारही बाजूनी निसर्ग आहे.
खूपच मनाला शांती मिळाली होती.
या निसर्गाच्या सानिध्यात.
किती छान आहे बघा.
तुझंच दाखव.
ही आता नदी, आता नदी. ही आपण पोचलो आहोत नदीकडे. अगदी पाच मिनिटावरच ही नदी येते. मी जिथे राहतोय तिथेपासून अगदी पाच मिनिटावरच ही नदी आहे.
हो हो
वाव, किती सुंदर.
मोकळा करायला आणि वा.
वा.
बांगडे पकडायला आहे. इथलं इथंच जायचं, जास्त लांब नाही जायचं.
नाही, वास्कोला तर नाही येणार ना.
हम्म. इकडे बघा, हे मासे वगैरे काहीतरी पकडायला एक बाई आलेली आहे तिकडे.
आमच्या माणसं
आणि हा आमचा डुगू बघा, त्याला पाण्यात जाण्याची इतकी घाई झाली आहे,
पडा पायाला.
नको नको.
कधी पाण्यात भिजतो असं झालंय त्याला.
पण हा एवढा काय रागणार सारखं करायला लागला, डुबुक डुबुक डुबुक.
सुपर एक्सायटेड आहे तो.
चप्पल काढायला जाशील वाहून, कुठे शोधणार?
हा डुगू,
मलंगगडमध्ये आम्ही असंच जास्त दगड
मस्त ना.
छान भिजलो आम्ही नदीवर. आता आम्ही दुसरा स्पॉट बघायला चाललोय. बघूया काय स्पॉट आहेत. ते दादा दाखवणार आहेत आम्हाला काय स्पॉट आहे.
तो पण त्यांना ही झाडं दाखवा.
कोण बाई?
हे टाकू नका काहीतरी
आई ग, हो, किती छान झालंय, किती मस्त आकाश आहे.
करायचं सगळं. ढग बघ एवढे.
एक छानशी झोपडं आहे तिकडे झाडांमध्ये मस्त लपलेलं.
वर्णकुटी,
झोपडं नाही, झोपडी.
वर्णकुटी.
वा,
राम इथेच आले होते वनवासामध्ये राहायला.
सुंदर. अशी काय किती हिरवगार मस्त झाडांनी गच्च भरलंय सगळं. खूप छान वाटतंय या वाटेवरून जाताना.
आणि हे पुढे गेल्या डोंगरांच्या मागे जीवदानी देवीचा डोंगर आहे तिकडे
तर आम्ही पुढचा स्पॉट बघण्यासाठी निघालो होतो खरे, पण चालत जाई जाईपर्यंत निसर्ग बघत बघत गप्पा मारत मारत आम्ही जाई जाईपर्यंत खूप उशीर झाला होता, अंधार पडायला लागलेला.
तिथं नगरी होती.
त्यामुळे तिथली जी नेटिव्ह माणसं आहेत त्यांनी आम्हाला तिकडे न जाण्याचा सल्ला दिला.
फुल बघा किती सुंदर.
त्यामुळे आम्ही तिथूनच आता परत वळतो आहोत, कारण का पुढे आता ह्याच्या पुढे जाणं तिथे धोकादायक असू शकतं, जंगली जनावरं वगैरे यांच्यामुळे.
हे बघ, मावशींचं जेवण चालू आहे. कसं चुलीवर छान जेवण बनवताय ते बघा.
पाणी तापवतोय.
कोमण गावात
हे गावाचं नाव काय ग मावशी?
कोमण
कोमण ना?
कोमन देव.
कोमण नाही, कोमण.
कोमळ, कोमळ, प प कोमळ.
कोमण, पोमण, पोमण गावातले.
हम्म,
छान मस्त पडवीमध्ये बसून.
अगं ही पिल्ल म्हणतात आमचे पण फोटो काढ बघ.
<laughs>
काय
तर
ठीक आहे, ठीक आहे.
मावशी, बनव जेवण मस्तपैकी.
इथून पुढे आम्ही फार्म हाऊसवर गेलो. रात्रीचं जेवण झालं आमचं आणि मग खूप वेळपर्यंत रात्री गप्पा मारत मारत मग आम्ही
पाणी तापवते.
पाणी गरम करताय.
झोपून गेलो.
हा, मी शेतावरून आली, ती आंघोळीला आता.
हा,
टाका रस्त्याला.
आता हा आहे दुसरा दिवस आणि सकाळचा नाश्ता आलेला आहे कांदा पोह्यांचा.
आला आमचा सकाळचा नाश्ता.
नाही बनवलं.
दुसऱ्या दिवशी सकाळी हा नाश्ता, कांदा पोहे.
लिंबू नको, लिंबू नको. लाल लाल.
लिंबू असा मस्तपैकी कांदा पोहे आणि चहा, मुगाची चकली. असा नाश्ता चाललाय आमचा.
आजकाल अजून
कुठे दीदी?
कुठे?
बघ कुठे
आता आमची झाली आहे लपाछुपी.
कुठे दीदी?
अरे दीदी कुठे आहे? कुठे गेली साक्षी दीदी?
कुठे गेली? इथे नाही आहे.
साक्षी, साक्षी कुठे आहे? सगळं शोधतोय तो,
इकडे लावणे
शोधतोय.
लाव झुंबर.
कुठे गेला? तिकडून बाहेर, इकडून बाहेर, इकडून बाहेर. ये सापडली, आउट झाली, आउट झाली साक्षी दीदी, आउट झाली.
लाव.
अय्या, हे काय, फिरायला, फिरायला या, बेल्ट घेऊन बाहेर डायरेक्ट
अय, जाईल जाईल जाईल.
फिरायला. कुठे जायचं?
आउट आउट झाली.
कुठे जायचं फिरायला?
जरा रस्त्याला इथे बाहेर जरा फिरून आण ना.
पट्टा लाव पट्टा.
पट्टा घाल साक्षी आणि पट्टा घे.
आबा इथे एक पट्टा आहे.
डुकू पट्टा दे, पट्टा दे.
ते ते याच्यावरती पण आहे पट्टा आहे बघ.
हा, very good,
दीदी इकडे, दीदी बाहेर आहे.
good boy,
आणि दुसरा पट्टा कुठे गेला?
तो बघ तिथे त्याच्यावर ठेवलाय.
good boy, good boy.
तर तिथे बघ पट्टा.
ते बघ, घाल घाल लवकर लवकर घाल.
मस्त केलं त्यांनी. चला. तर आता आमचा अजून एक स्पॉट बघायचा राहिलेला आहे, तो बघायला आता आम्ही जाणार आहोत. तर त्याच्यासाठी तयार झालं आहे. मी असा मस्त फ्रॉक घातलेला आहे छानपैकी, आणि आता आम्ही फिरायला चाललो. सगळे तयार झालेले नाही.
मला नको दाखवू.
आता इथे स्पॉट बघायचा राहिला, तो बघून झाला तर आम्ही घरी जाणार, घरी जायला निघणार. तर हा असा आमचा स्टे होता. हा हॉल आहे इकडचा. हा एक बेडरूम आहे, बेडरूम वन. इकडे आहे बेडरूम टू. तिकडे वॉशरूम्स आहेत, हे वॉशरूम आहे. इथे पण एक वॉशरूम आहे.
काय काय?
तर मी किचन तुम्हाला बॅक कॅमेऱ्याने दाखवते. हे आहे किचन. तिकडे चूल आहे त्या एरियामध्ये.
एक मिनिट खोलतो.
हां हां, बाई दादा दाखवत आहेत आपल्याला. ओके, हे बघा, ही अशी चूल आहे इकडे, अशी पडवी आहे, इकडे चूल आहे. आहे डायनिंग एरिया. इथून टेरेसला जाण्यासाठी जिना आहे. आम्ही सगळे तयार झालो आता दुसरा स्पॉट बघण्यासाठी. हा आहे थर्ड बेडरूम, त्याला अटॅच्ड वॉशरूम पण आहे. अशी आहे थर्ड बेडरूम. तिथलं लाईट नाही लागत का? तिकडून आहे. डुगू पण रेडी आहे फिरायला जायला. डुगू चला फिरायला आले. चला डुगू फिरायला जायचे ना, चला
चला उचल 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 बॅग
ती पर्स दे माझी.
चला बॅग घ्या, बॅग घ्या,
बाळा पर्स दे.
उचल ती पर्स, ती पर्स उचल.
चला. पर्स दे
ऐकतो का?
डुगू, पर्स दे, पर्स.
डुगो, ती पर्स दे.
ती ती पर्स ग्रीन कलरची
ही ही पर्स बॅग घालून येऊ दे त्याला.
ए पर्स दे माझी.
ही पर्स दे.
मम्माची पर्स दे.
बघितलं, त्याला मस्त मस्ती आली आहे डुगू, डुगूला खूप मस्ती आली आहे.
अरे मम्माची पर्स दे ना. डुगू, ए दे पर्स दे.
ए हे पर्स दे डुगू, ही पर्स दे डुगू,
पर्स दे. ही पर्स दे.
ही ही ती
ही पर्स दे, ही पर्स दे.
हा दे मम्माकडे दे.
हा दे दे.
आण दे.
व्हेरी गुड. चला फिरायला चला
गुड गो.
अरे मला कंगवा तर घेऊ दे.
चला. हा हा चला चला चला.
अगं तो दे ना, तोच विचारला
थांब.
कंगवा नको, कंगवा नको.
तुझे केस विंचरून देतोय तो तुझे केस विंचरून देतोय ना.
हा
केस विंचरून.
चला चला चला.
अरे थांब ना, थांब थांब, अरे थांब ना.
हे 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 बघ काय, हे बघ काय. चल म्हणजे चल, बिलकुल थांबायचं नाही. चला.
अरे मला
आणि हॉलमधून बाहेर पडल्यावर असं मस्त गॅलरी आहे, झोकाळा आहे कढीपाटाचा. चला डुगू. तर आता आम्ही दोघंच चालत चालत निघालोय. हा कालचा आमचा स्पॉट, हा स्पॉट खूप छान आहे बघा. इथे आम्ही काल भरपूर फोटो काढले, तर इथे काढले होते फोटो वगैरे. आता आम्ही चालत चाललोय, बाकीचे सगळे माल दिसतंय मला, बाकीचे सगळे गाडीने येत आहेत.
इकडे हो, बाजूला हो, लेफ्ट ला.
आणि आम्ही चालत चाललोय. निसर्गात सकाळपासून एवढा पाऊस होता, भरपूर पाऊस पडून झालाय आणि आता मस्त ऊन पडले, <laughs> भरपूर जरा जास्तच ऊन पडले. तर उन्हातूनच आम्ही चालत चालत चाललोय दुसरा नदी बघायला.
नदीकडे चाललाय.
आज दुसरा स्पॉट आहे, काल दाखवलेला तो वेगळा स्पॉट होता, हा दुसरा स्पॉट आहे. रोड तोच आहे, बघू शकता. तर आता आम्ही पोचलो आहोत स्पॉटला. पहा किती छान आहे, मला मीच दिसते.
कसं आहे?
हम्म. मस्त. मला हात दे रे जरा.
अरे बघ दगड आहे.
वा, छान नदी आहे. पण आम्ही काय आज नदीत जाणार नाही आहोत, काल भरपूर भिजलोय त्यामुळे आज काय नदीमध्ये जाणार नाही, आज लांबूनच. हां, कशी लोक चांगल्या ठिकाणी येऊन कचरा करून ठेवतात, बरोबर नाहीये. वा, किती सुंदर निसर्ग आहे पहा.
राहू का?
मी राहणार, तू बघ, तू कर मला कॅप्चर कर, दाखव हं मला. इथे राहते, इथे राहू का इथे राहू?
इथे राहा, इथे. इथून येतं ना पाणी, इकडे राहा. दाखव रे पत्ता.
मस्त आहे ना, छान वाटतं एकदम. चला.
तर इथे पुन्हा एकदा आम्ही छानसं आमचं तिघांचं फोटोशूट वगैरे केलं. छानसे फोटो, छान छान फोटो काढले आणि मग इथून पुढे आम्ही डायरेक्ट फार्म हाऊसवर गेलो आणि बॅग्स पॅक करून आम्ही घरी यायला निघालो. तर असा आमचा हा स्टे होता. तर कसा वाटला मैत्रिणींनो तुम्हाला माझा हा व्लॉग? आवडला असेल तर नक्की लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. तर भेटूया पुढच्या व्लॉगमध्ये, तोपर्यंत बाय.